पर्यंत आणि भविष्यकाळात सुद्धा केला जाणार नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जो दुसरा मुद्दा उपस्थित केलेला आहे, बाजारभावचा जो पहिला हप्ता देण्याचा, त्याच्या संदर्भातला भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने FRPच्या जो सरकारने ज्या पद्धतीने पहिला हप्ता कसा द्यावा याच्या संदर्भातलं जे धोरण ठरवून दिलेलं आहे त्या धोरणाला अनुसरून 2630 रुपयाचा बाजारभावाचा पहिला हप्ता भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने दिलेला आहे. आणि या संदर्भात आज हे तुम्हाला सांगण्यासाठी बोलवण्यात आलेलं आहे. आता त्यांचा एक आरोप जो होता की निवडणुकीच्या संदर्भात कारखाना उशिरा सुरू झाला, हा काय भीमाशंकर सहकारी साखर कारखाना निवडणूक डोळ्यासमोर ठेवून उशिरा सुरू केला असं बिलकुल नाही. शेवटी याचं धोरण सरकार ठरवतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि एक संचालक किंवा स्वतः 10 वर्ष चेअरमन राहिलेला माणूस त्याला या संदर्भातलं माहिती नाही असं असू शकत नाही. त्यांना ही सर्व कल्पना आहे, कारण की कारखाना हा स्वतः व्यक्तिगत लेवलवर कधीही उशिरा सुरू करणे किंवा लवकर सुरू करणं असं केलं जात नाही. सरकारने जी तारीख दिली होती त्या तारखेला आम्ही कारखाना सुरू केलेला आहे. आता त्याच्या संदर्भातला तुम्हाला सांगतो, यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी जो हंगाम सुरू झाला आणि यावर्षी जो हंगाम सुरू झाला याच्यामध्ये एक महिन्याचा फरक झालेला नाही. यावेळेस फक्त कारखाना ज्यावेळेस सुरू झाला तो 13 दिवस उशिरा सुरू झालेला आहे गेल्या वर्षाच्या तुलनेने. परंतु देवदत्त निकम यांनी मोघम असा आरोप केलेला आहे की एक महिना कारखाना उशिरा सुरू झाला. जर स्वतःला जर हुशार माणूस समजतो किंवा ज्याला माहिती आहे असं जर त्याचं जर म्हणणं असेल तर त्यांनी कागदपत्रासहित तुमच्या समोर बोलायला पाहिजे होतं की एक महिना सुरू झाला का 13 दिवस. माझ्याकडे कागद उपलब्ध आहे. भीमाशंकर कारखाना हा गेल्या वर्षाच्या तुलनेने फक्त 13 दिवस उशिरा सुरू झालेला कारखाना आहे. आता दुसरी एक गोष्ट तुम्हाला याच्यातून मला जाणीवपूर्वक सांगायची आहे. मागील गळीत हंगामात 2023-24 मध्ये माहे जून 2022 मध्ये म्हणजे आत्ता जो ऊस तोडला जातोय हा जून 2023 मधला, आणि गेल्या वेळेचा जो 23-24चा जो हंगाम संपला त्यावेळेस कुठली लागवड झाली होती, माहे 2022 मधली. तर माहे 2022 मध्ये एकूण लागवडीचं क्षेत्र जे होतं ते 3239 हेक्टर आर ऊस नोंद झाली होती आपल्याकडे.
तसेच चालू हंगामात 2024-25 मध्ये की जो 2023च्या जूनमध्ये लावला त्याची लागवड आहे 4150 हेक्टर. म्हणजे वाढ झालेले क्षेत्र किती आहे? 911 हेक्टर क्षेत्र जवळजवळ गेल्या वर्षाच्या तुलनेने यावर्षी तोडणीसाठी जास्त क्षेत्र आहे.